नमस्कार मित्रांनो, मी आदित्य आणि स्वागत आहे तुमचं youandcars Marathi ह्या युट्यूब चॅनलवर. आज तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता कोणती गाडी आहे. ह्या गाडीला इंट्रोडक्शनची गरज नाहीये, कारण ही आहे Toyota Fortuner Legender 4x2 diesel automatic. हा तर आज या गाडीचा आपण फुल रिव्ह्यू करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या गाडीची प्राइस काय, परत यात फीचर्स काय मिळतात आपल्याला आणि ही गाडी खरंच 2025 मध्ये घेण्यालायक आहे की नाही, हे आज सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर चला या व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात फ्रंट पासून करू. फ्रंट मध्ये मोठा टोयोटाचा लोगो, त्याच्यावर फॉर्च्युनरची ब्रँडिंग, तो ॲसेसरीचा पार्ट आहे जे फॉर्च्युनरची ब्रँडिंग येते. त्यानंतर फ्रंट लुक तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतोय. हेडलाईट पासून स्टार्ट करू आपण. हेडलाईट तुम्हाला अशी पाहायला भेटेल आणि या हेडलाईट मध्ये तुम्हाला DRL included भेटतील आणि ते रात्रीच्या टाइमला खूप चांगले वाटतात. खाली LED fog lamp भेटतो, छोटासा फॉग लॅम्प आहे पण खूप चांगला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता टोयोटाच्या लोगोच्या साईडची ग्रिल अशी दिसते. दोन फ्रंट पार्किंग सेन्सर्स भेटतात आणि खाली फॅन्सी नंबर आहे. टोयोटाची गाडी आहे, फॉर्च्युनर आहे तर फॅन्सी नंबर पाहिजेच. त्यानंतर साईडला तुम्हाला इथं सिक्वेन्शियल इंडिकेटर भेटतील जे की DRLचं पण काम करतात आणि जे की खूप चांगले दिसतात. आता वळूया गाडीच्या साईड लुक कडे. साईड लुक पण खूप चांगली आहे याची. म्हणजे बघा, फॉर्च्युनर फ्रंटनी जेवढी चांगली दिसते ना तेवढी साईडनी पण चांगली दिसते. मध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला याचे अलॉय कसे वाटतात. अलॉय खूप चांगले आहे आणि टायर साईज जर मी सांगू तर सगळ्यात पहिला आपल्याला 18 इंचचे अलॉय मिळतात याच्यात, जे की खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यानंतर 265/60 R18 याची प्रोफाईल आहे जी की इंडियन कंडिशन्स नुसार खूप चांगली आहे आणि ऑफ रोडिंगला पण खूप चांगली आहे. ऑल टेरेन टायर कंपनी पासून भेटतात तुम्हाला याच्यात. त्यानंतर मेजॉरिटी याच्यात ऑटोमॅटिक वायपर्स आणि ऑटोमॅटिक हेडलॅम्प भेटतात आणि ऑटोमॅटिक वायपर्स तुम्ही पाहू शकता, ॲरो ट्विन वायपर्स दिलेले आहे याच्यात, जी एक खूप चांगली गोष्ट आहे. त्यानंतर गाडीचा ORVM तुम्ही पाहू शकता. ORVM असा दिसतो गाडीचा. ऑटो फोल्डिंग संग याच्यात इलेक्ट्रिक ऍडजस्टमेंटचा पण ऑप्शन भेटतो आणि खाली पडल लॅम्प भेटतो आणि ORVM ठीकठाक आहे आणि पडल लॅम्प तुम्हाला येलो कलरचा पाहायला भेटेल. त्यानंतर डोर हँडल्स ऑल क्रोम मध्ये दिलेले आहेत आणि इधर रिक्वेस्ट सेन्सर पाहायला भेटतो ड्रायव्हर आणि पॅसेंजर साईडला. त्यानंतर खाली फुटस्टेप भेटून जाते आणि साईडला तुम्ही क्लॅडिंग पाहू शकता जी कंपनीकडूनच येते आणि या क्लॅडिंगवर फॉर्च्युनर असं लिहिलेलं आहे सिल्वर मध्ये, जे पण खूप चांगलं वाटतं पाहायला. त्यानंतर इथनं तुम्ही डिझेल भरू शकता. DF तुम्हाला बोनेट मधून भरायला लागेल आणि इथून फक्त डिझेल भरता येतं. वरती आपण जाऊया तर वरती शार्क फिन अँटीना भेटतो आपल्याला पाहायला आणि त्याच्या संग रूफ रेल्स भेटतात पाहायला आणि डुएल टोन भेटते लेजेंडर, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर वळूया बॅकलुक कडे. बॅकलुक तुम्ही पाहू शकता गाडीची खूप चांगली आहे आणि स्टनिंग आहे खूप. फॉर्च्युनर जशी फ्रंट पासून चांगली दिसते तशी बॅकनी पण खूप चांगली दिसते आणि याचे जे हेडलाईट आहे आणि टेल लाईट आहे ते पण खूप चांगले दिसतात. सिक्वेन्शियल इंडिकेटर येतात याच्यात. आणि चला आता आपण याचे इलेक्ट्रॉनिक जे बूट आहे ते ओपन करूयात. ते ओपन करायला मला की दाबून ठेवायला लागेल आणि त्यानंतर हे असं ओपन होईल. झालं ओपन, तुम्ही पाहू शकता स्पीड याची थोडीशी स्लो आहे आणि की तुम्हाला अशी पाहायला भेटते याच्यात, ज्याच्यात लॉक अनलॉकचं बटन आणि मागं फॉर्च्युनरचं नाव पाहायला भेटतं. की पण खूप चांगली पाहायला भेटते. आणि बूट तुम्ही पाहू शकता असं काय आहे हिचं. बूट स्पेस तुम्हाला स्क्रीनवर आलीच असेल. हे दोन जे सीट्स आहेत ना ते वरती टॉगल होतात आणि याच्यात खूप चांगली बूट स्पेस बनते. आणि हे दोन सीट इंटॅक्ट आहेत तरी पण बूट स्पेस खूप चांगली पाहायला भेटते. आणि त्यानंतर इथे बटन भेटतं, ते बटन दाबून ऑटोमॅटिक बूट क्लोज होतं. मॅन्युअली कधी करायला जाऊ नका, तुमची मोटार वगैरे खराब होऊ शकते. आणि याच्यात अँटी पिंचचा पण ऑप्शन येतो. बूटच्या मध्ये जर काय आलं तर जे बूटचा दरवाजा आहे तो आपोआप थांबतो. आणि त्यानंतर वरती तुम्हाला अशी लाईट पाहायला भेटते, त्याला हाय माउंट स्टॉप लॅम्प म्हणतात. आणि त्यानंतर इथं वायपर वॉशर डिफॉगरचा ऑप्शन दिलेला आहे. अशी दिसते मागं टोयोटाचा लोगो आणि इथं खाली ब्लॅक मध्ये फॉर्च्युनरची ब्रँडिंग दिलेली आहे, जी की आधी क्रोम मध्ये यायची, पण ब्लॅक मध्येच खूप चांगली वाटते. तुम्हाला कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि त्यानंतर वळूयात बॅक कॅमेराकडे. बॅक कॅमेरा तुम्हाला असा पाहायला भेटतो याचा, जे की क्लिअरिटी ठीकठाक आहे यार. त्यानंतर हा क्रोमचा पार्ट ॲसेसरीचा आहे आणि त्यानंतर इथं लेजेंडरची ब्रँडिंग तुम्हाला पाहायला भेटते. फॉर्च्युनरची ब्रँडिंग वरती आहे आणि लेजेंडरची तुम्हाला इथं पाहायला भेटते, जी की खूप चांगली आहे. पाठीमागचा जो ग्लास एरिया आहे तो पण खूप सफिशियंट आहे. त्यानंतर इथे तुम्हाला रिफ्लेक्टर पाहायला भेटेल आणि फॉग लॅम्प पाहायला भेटतील. मागं पण हिच्यात फॉग लॅम्प येतात मागच्या साईडला, ती पण खूप चांगली गोष्ट आहे. आणि लेजेंडर मेनली ऑफ रोडिंग साठी खूप चांगली समजली जाते, कारण लेजेंडर मध्ये ऑफ रोडिंग खूप चांगली होते. खूप लोक लेजेंडर घेऊन ऑफ रोडिंग करतात, लेह लद्दाखला वगैरे जातात. ही by the way 4x2 model आहे. 4x2 model पण खूप चांगली चालते. मला जर 4x4 घ्यायची असेल ना तर 2 ते 3 लाख रुपये जास्त द्यायला लागतील. आणि 2 ते 3 लाखात जर तुम्ही ऑफ रोडिंग करत नसाल, कधी नॉर्मल गाडी हायवेवर वगैरे जास्त चालवत असाल तर त्याची गरज भासत नाही. चला आता बाय the way आतमध्ये जाऊ. हिच्यात आतमध्ये काय काय ते मी तुम्हाला दाखवतो. इथं रिक्वेस्ट सेन्सर दिलेला आहे. इथं रिक्वेस्ट सेन्सरनी मी हे डोर ओपन करतो आणि हिचा इंटेरियर लुक पाहू. इंटेरियर पण खरंच खूप चांगलं आहे याचं. इंटेरियर कडे वळण्याच्या आधी सीट ऍडजस्टमेंट सांगून देतो मी तुम्हाला. 8 वे पॉवर ऍडजस्टमेंट भेटते हिच्यात, लंबार सपोर्ट वगैरे सगळं भेटतं. आणि ड्रायव्हर आणि पॅसेंजर दोन्ही सीट तुम्हाला पॉवर ऍडजस्टमेंट संग भेटतात, जी एक खरंच खूप चांगली गोष्ट आहे. खूप कमी गाड्यांमध्ये भेटते असं. आणि सीटची जी फिनिश आहे ती चेरी कलर मध्ये दिलेली आहे. चला आता हिच्या आतमध्ये बसतो मी. तर मित्रांनो, आता आलोय आपण टोयोटा फॉर्च्युनर लेजेंडरच्या आतमध्ये आणि इंटेरियर तुम्ही पाहू शकता. असं काहीतरी हिचं इंटेरियर आहे, जे की खूप चांगलं वाटतं आणि प्रीमियम फील देतं. सगळ्यात पहिलं इग्निशन ऑन करतो हिचं. पुश स्टार्ट स्टॉप बटन भेटतं हिचं आणि हिचं इग्निशन स्टार्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. इथं अशी काही इन्फॉर्मेशन याच्यात भेटून जाते. सगळ्यात पहिलं आपल्याला टॅकोमीटर भेटतो इथं. इथं 6000 पर्यंत मार्किंग, कारण हे ऑब्व्हियसली डिझेल मॉडेल आहे. आणि त्यानंतर इथं स्पीडोमीटर आहे. स्पीडोमीटर मध्ये 200 पर्यंत मार्किंग आहे आणि ही गाडी 200 पर्यंत जाती. बाकीच्या गाड्यांमध्ये मीटर असतो 220 230 पर्यंतचा, पण त्या जाती नाही. ही स्पोर्ट्स मोड मध्ये जर तुम्ही लावली तर आरामात 200 टच होती. गाडीत खूप पॉवर आहे मित्रांनो. आणि ह्या MID चे कंट्रोल तुम्हाला इथं भेटतात, म्हणजे इथं किलोमीटरची reading, trip A, trip B आणि बाकीचे इन्फॉर्मेशन पण भेटून जाते इथं. असं welcome feature भेटतं याच्यात, तुम्ही पाहू शकता फॉर्च्युनरचे ब्रँडिंग आणि त्यानंतर डिजिटल स्पीड वगैरे सगळं येतं इथं. आणि याच्यात जर इन्फॉर्मेशन मध्ये गेलो मी, इन्फॉर्मेशन तुम्हाला जशी दाखवली ट्रिप ए, ट्रिप बी आणि इथं ऍडजस्ट करू शकता ब्राईटनेस याची. याच्यात 3 मोड येतात बघा, इथं स्पोर्ट, नॉर्मल आणि इको. इकोवर मायलेज भेटेल चांगलं, नॉर्मलवर गाडी नॉर्मल चालेल आणि स्पोर्टवर गाडी पूर्ण पोटेन्शियलने चालेल, म्हणजे खूप पॉवर भेटेल तुम्हाला. हिची जेवढी पॉवर आहे ना 201 BHP तेवढी सगळी भेटेल तुम्हाला ह्या स्पोर्ट मोडमध्ये. आणि स्पोर्ट मोडमध्ये गाडी चालवायला खूप मजा येते. त्यानंतर तुम्ही पाहू शकता असं स्टेअरिंग व्हील भेटतं लेजेंडरमध्ये. लेजेंडरमध्ये सगळे प्रॅक्टिकल फीचर्स आहे, काय फालतू फीचर्स नाही दिले तुम्हाला, एकदम प्रॅक्टिकल फीचर्स दिले टोयोटाने जे की रिअल लाईफ मध्ये यूज होतात. फालतूचे फीचर मी जर सांगू तर HUD वगैरे म्हणजे हेडसअप डिस्प्ले वगैरे याच्यात नाही दिलं, कारण टोयोटाला माहिती आहे ते जास्त कोणी यूज करत नाही. नॉर्मल फीचर्स खूप लोक यूज करतात. स्टेअरिंग बद्दल बोलू तर फ्लॅट बॉटम स्टेअरिंग नाही दिलं याच्यात, नॉर्मल स्टेअरिंग आहे. इथं तुम्हाला सगळे कंट्रोल भेटतील या मीडियाचे आणि इथे क्रूज कंट्रोलचे सगळे कंट्रोल तुम्हाला भेटून जातील. मध्ये हे हॉर्नचं आणि इथं टोयोटाचा लोगो, डुएल टोन स्टेअरिंग दिलेलं आहे. इथं सिल्वर फिनिश ही खरंच खूप चांगली वाटते. त्यानंतर जर इथं डॅशबोर्ड पाहायचा झाला तर डॅशबोर्ड छोटा आहे पण बोनेट खूप मोठा आहे आणि ही गाडी चालवायला फील खूप चांगला येतो. इतका भारी फील आहे ना, मी कोणत्याच गाडीत नाही घेतला आतापर्यंत चालवण्याचा. टोयोटा फॉर्च्युनर मेनली फीचर वगैरे नाही जास्त ऑफर करत, पण हिच्या चालवायचे जे डायनामिक्स आहेत ते खूप चांगले आहेत. त्यानंतर डोर आपल्याला असा भेटतो, डोरवर लॉक अनलॉक करायचं बटन, नॉर्मल जॅपनीज टाईप. आणि त्यानंतर इथं विंडोज फोल्डिंगचं तुम्हाला भेटतं, म्हणजे आतमध्ये स्विच आहे, इथं स्विच दिलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर इथं लेफ्ट आणि राईटचं बेला पाहायला भेटतं. आणि त्यानंतर इथं लॉक अनलॉक करायचं बटन, हे मिरर ऍडजस्टमेंटचं दिलंय. आणि त्यानंतर हे विंडोज चाइल्ड लॉकचं बटन. चारही ऑटो डाऊन ऑटो अप भेटतात आपल्याला, तुम्ही पाहू शकता हे चारही ऑटो डाऊन आणि ऑटो अप आहे सिंगल टच. आणि त्यानंतर इथं थोडीशी स्पेस, इथं तुम्ही वॉलेट वगैरे ठेवू शकता. खाली पाण्याची बॉटलसाठी स्पेस आहे आणि थोडासा स्पेस इथे दिलाय, हे तुम्ही गाडी साफ करायचं क्लोथ वगैरे ठेवू शकता. खाली इथं तुम्हाला बूट रिलीज करायचं भेटेल, DF रिजनचं भेटेल, अशी काही बटणं तुम्हाला भेटतील इथं. त्यानंतर इथं मित्रांनो भेटेल तुम्हाला एसी वेंटचं डिझाईन असं काय दिलंय. आणि याच्यात JBL चे स्पीकर येतात, स्पीकर पण खूप चांगले आहे लेजेंडरचे, कारण JBL चे दिलेले आहेत. आणि त्यानंतर इथं तुम्हाला ग्रॅब हँडल भेटेल. हे बघा, हे जे ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे टॉर्क कन्व्हर्टर, त्याच्या संग तुम्हाला इथं पॅडल शिफ्टर्स पण भेटून जातील. हे बघा, इथं प्लस आणि इथं मायनस पॅडल शिफ्टर्स ही खूप चांगली गोष्ट आहे. गाडीमधून तुम्हाला फुल जर परफॉर्मन्स काढायची आहे तर पॅडल शिफ्टर्स खरंच खूप कामाला येतात. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही अशी काहीतरी स्क्रीन दिलेली आहे, याच्यावर वरती डिजिटल क्लॉक, त्याच्यावरती आपले गणपती बाप्पा आणि खाली तुम्हाला अशी स्क्रीन पाहायला भेटते. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता होमचं होम आहे आणि याच्यावर अँड्रॉइड ऑटो, ऍपल कारप्ले भेटतं, ते तुम्हाला वायर्ड भेटेल, वायरलेसचा ऑप्शन नाही आहे त्याच्यात. आणि एकदम नॉर्मल आहे यार, जास्त काही देत नाही टोयोटा, जे प्रॅक्टिकल फीचर्स आहे तेच देते. अँड्रॉइड ऑटो आणि ऍपल कारप्ले दिलं, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि स्क्रीन पण ठीकठाक साईज आहे स्क्रीनची.
त्यानंतर खाली येऊ तर खाली असे काही कंट्रोल दिलेले आहेत तुम्हाला. एसी झोन येतो, तुम्ही पाहू शकता डुएलचं बटन दिलेलं आहे इथं. डुएल झोन एसी पाहायला भेटतो, जो की खूप चांगला आहे. लेजेंडरचा एसी प्रश्नच नाही, खरंच खूप चांगला आहे. डिफॉगरचे वगैरे बटन पाहायला भेटतात. खाली 12 वोल्टचा पॉवर सॉकेट, त्याच्या खाली USB लावायला आणि हे सीट व्हेंटिलेशनचं भेटून जातं आपल्याला लेफ्ट आणि आर. इथं मोकळी स्पेस आहे. जर 4x4 घेशाल तर इथं नॉब येईल, जे तुम्हाला 4x4 मध्ये भेटेल. पण 4x4 ची ॲज सच काही गरज नाही. ज्यांना ट्रॅव्हलिंग वगैरे करायची त्यांच्यासाठी 4x4 आहे, कारण 4x2 मध्येच या गाडीला खूप जास्त पॉवर आहे. अजून खाली येऊ तर खाली थोडीशी स्पेस दिली गेलेली आहे, इथं पाहू शकता. आणि हे तुम्ही ओपन करू शकता असं. याच्यात पण चांगली भरपूर स्पेस, म्हणजे 2 कप होल्डर दिलेले आहेत, जे की या गाडीला खूप प्रॅक्टिकल बनवते स्पेसच्या बाबतीत. आणि स्पेसचा आले तर इथं तुम्हाला अजून जागा भेटते, इथं तुम्ही कॅन वगैरे आरामात ठेवू शकता, जे एसी मुळे थंड होईल. असं काहीतरी आहे या गाडीत. त्यानंतर खाली हँडब्रेक असा भेटतो आपल्याला, हँडब्रेक तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन भेटून जातं तुम्हाला. आणि आर्मरेस्ट मध्ये अशी काहीतरी स्पेस भेटते आणि आर्मरेस्ट एवढं मोठं भेटतं. आर्मरेस्ट बघा खूप मोठं आहे याचं. आणि त्यानंतर इथं तुम्हाला स्पेस भेटते, याच्यात पण तुम्ही साहित्य ठेवू शकता. आणि त्याच्या संग इथं पण स्पेस भेटते, हे लॉकेबल आहे, याच्यात पण तुम्ही साहित्य ठेवू शकता. त्यानंतर डे नाईट IRVM auto दिलेला आहे याच्यात, ही पण खूप चांगली गोष्ट आहे. इथं अशी लाईट पाहायला भेटते तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. LED light दिली गेलेली आहे आणि तिचा थ्रो पण खूप चांगला दिलेला आहे. आणि हा पॅनल पण खूप असा प्रीमियम वाटतो या गाडीत. त्यानंतर इथं तुम्हाला एक मिरर भेटून जाईल, तुम्ही पाहू शकता, लाईट संघ भेटून जाईल, ही पण एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर इथं पण तुम्हाला एक लाईट संघ मिरर दिलेला आहे. एअरबॅग, 8 एअरबॅग या गाडीत येतात. आणि सेफ्टी बद्दल बोलन तेवढं कमी आहे, सेफ्टी खूप चांगली भेटते याच्यात. साईड डोअरवर इथं तुम्हाला सॉफ्ट टच, इथं सॉफ्ट टच, इथं हार्ड टच दिलाय, इथं हार्ड टच आहे आणि इथं सॉफ्ट टच दिलेलं आहे, जे की ठीक आहे यार या प्राइस पॉईंट नुसार. इंटेरियर मध्ये जास्त काही चेंजेस नाही, थोडेसे चेंजेस केले ना तर अजून इंटेरियर चांगलं दिसेल याचं. बाकी लेजेंडर आहे यार, काय बोलन तेवढंच कमी आहे, मी सारखं म्हणतोय. सीटमध्ये व्हेंटिलेशन भेटून जातं आपल्याला फ्रंट 2 सीटमध्ये. आणि त्यानंतर इथं पण थोडीशी साईडच्या डोअरमध्ये स्पेस भेटते आणि स्पीकर भेटतो साईडला. तर असं काय आहे लेजेंडरची फ्रंट बद्दल. फ्रंटमध्ये जास्त काय नाही, खाली ब्रेक ऍक्सिलेटर आणि ब्रेक पेडल भेटतं, ऑटो स्टार्ट स्टॉप भेटतंच या गाडीत, जे की आजकाल सगळ्याच गाड्यांमध्ये भेटतं. तर असं काहीतरी आहे लेजेंडर बद्दल. तर चला आता पुढच्या गोष्टी खूप झाल्या. हे जे सीट आहे मी माझ्या हाईटनुसार ऍडजस्ट करतो, म्हणजे माझ्या चालवण्याच्या पोझिशन नुसार. आणि मागे जाऊ यार आपण, मागे काय गोष्टी पाहायला भेटतात ते पण पाहू. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो, तुम्ही बोनट आणि पेट्रोलचं लिव्हर इथून ओपन करू शकता. तर पाहू शकता असा स्पेस भेटतो फॉर्च्युनर मध्ये. ही सीट माझ्या हाईटच्या नुसार ऍडजस्टेड आहे, तरी खूप चांगला स्पेस आहे. ही मेनली शॉफर ड्रिव्हन कार पण आहे, म्हणजे तुम्ही हिला ड्रायव्हर पण ठेवू शकता आणि स्वतःहून पण चालू शकता, अशी आहे ही गाडी. सनरूफ वगैरे टोयोटा देत नाही, कारण हे असे फीचर टोयोटाने देऊन झाले टोयोटाचे. त्यानंतर इथं तुम्हाला ऑटोमॅटिक क्लायमेट कंट्रोल भेटतं, इथं याचे स्विच भेटतात, इथून तुम्ही हे AC वगैरे ऑन करू शकता, जसं की मी दाखवलं तुम्हाला. इथून ऑफ वगैरे पण होतं. त्यानंतर इथं पण लाईट भेटून जाते आणि हे डोरचं तुम्हाला डोरवर ठेवायचंय की नाही याच्यासाठी दिलेलं आहे. आणि त्यानंतर मागून तुम्ही लुक पाहू शकता, असा काही डॅशबोर्डचा लुक भेटतो जो की खरंच खूप चांगला दिसतो. त्यानंतर मागं स्पेस वगैरे पण चांगली आहे. इथं आर्मरेस्ट भेटून जातो तुम्हाला आणि याच्यात 2 कप होल्डर भेटतात. तुम्ही पाहू शकता 2 कप होल्डर दिलेले आहे आणि इंटिग्रेट खूप चांगले आहे. हात वगैरे तुम्ही ठेवू शकता. इथं कप होल्डर नाही दिले, बरं झालं हे असे दिलेत, कारण इथं जर दिले तर त्याच्यात घाण वगैरे जाऊन बसते आणि ती साफ करायला खूप अवघड जाते. आणि त्यानंतर इथं थाय सपोर्ट वगैरे खूप चांगला आहे. आणि त्यानंतर 60-40 स्प्लिट सीट दिलेली आहे. नंतर हे लॉक अनलॉक करायचं बटन, नॉर्मल पॉवर विंडो जी की वन टच डाऊन आणि वन टच अप भेटते. आणि त्याच्यानंतर खाली स्पीकर भेटतो आणि बॉटल होल्डर भेटते. असं काय आहे, इथं तुम्ही हुक पाहू शकता, इथं पण दिलेलं आहे. इथं काही अडकवायचं तर अडकवू पण शकता. तर असं काय आहे, इथं 2 सी टाईप दिलेले आहेत, ए टाईप नाही दिले. ही खूप चांगली गोष्ट आहे. इथं फोन ठेवायला जागा पण दिलेली आहे. तुम्हाला जर स्पेस दाखवू तर हेड स्पेस मला एवढा भेटतो, जो की खरंच खूप चांगला आहे. तर असं काय आहे लेजेंडरच्या मागच्या बाजूला. आता थर्ड रो दाखवायची झाली तर थर्ड रो मी तुम्हाला दाखवतो. थर्ड रो मध्ये स्पेस खूप चांगला आहे लेजेंडरच्या, त्याबद्दल काय म्हणणेच नाहीये. थर्ड रो ची स्पेस वगैरे खूप चांगली आहे आणि तिथं तुम्हाला लाईट पण भेटून जाते बूटसाठी, ती पण एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यानंतर थर्ड रो मध्ये जास्त काय दाखवण्यासारखं नाहीये, नॉर्मल थर्ड रो. आणि लेजेंडरची थर्ड रो कोण वापरत नाही, शक्यतो अटकूनच ठेवतात. असं काय आहे लेजेंडर बद्दल. तर चला आता मेनली हिचं बोनट ओपन करू आणि तुम्हाला इंजिन दाखवतो हिचं. तर हे आहे 2.8 लिटर टर्बो डिझेल इंजिन, जे की खूप रिलायबल इंजिन आहे आणि ते पॉवर प्रोड्यूस करतं 204 PS ची आणि टॉर्क हिच्यात आपल्याला 500 NM चा भेटतो. 500 NM चा टॉर्क खूप चांगला आहे आणि हे इंजिन खूप रिलायबल आहे. तुम्ही एका दमात 1000 किलोमीटर चालवा, एका दिवसात 2000 किलोमीटर चालवा, किती पण चालवा या गाडीला, ही गाडी कधीच धोका देत नाही आणि खूप रिलायबल आहे. तर मित्रांनो, ही होती Toyota Fortuner Legender 4x2 diesel automatic. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा अमेझिंग गाड्या पाहण्यासाठी youandcars Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटतो तुम्हाला नंतर, धन्यवाद.